समजा एखादा व्यक्ती आहे, त्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्याची प्रॉपर्टी जी आहे ती त्याच्या मुलाकडे जाते, मुलाच्या नावावरती होते. प्रॉपर्टीमध्ये सगळ्याच गोष्टी येतात, म्हणजेच घर असेल, बंगला असेल, गाडी असेल, कॅश असेल, बँक बॅलन्स असेल, त्याचबरोबर गोल्ड असेल, इतर प्रॉपर्टीज असतील. त्या सगळ्या प्रॉपर्टीज त्याच्या मुलाला किंवा मुलीला जात असतात. बट समजा असं झालं तर ती एक प्रॉपर्टीचं एक व्हॅल्युएशन आपण केलं, एक दहा कोटीची ती प्रॉपर्टी असेल, ती प्रॉपर्टी मुलाकडे गेल्यानंतर सरकार म्हणलं की आम्ही त्याच्यावरती टॅक्स लावणार आणि टॅक्सचं पर्सेंटेज सरकार म्हणलं की आम्ही पन्नास टक्के टॅक्स लावणार. मग हे फेअर वाटतंय आपल्याला? कधी आपल्या वडिलांनी समजा दहा कोटी कमवले असतील तर त्या मुलाला किंवा मुलीला पाच कोटी मिळत असतील, पाच कोटी सरकारला जात असतील, तर हे फेअर वाटतंय किंवा बरोबर वाटतंय? नाहीये. आणि त्यामुळेच Inheritance Tax जो आहे एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये भारतामधून बंद करण्यात आला होता. आजच्या आपल्या डिस्कशनचा जो मुद्दा आहे तो Inheritance Tax आहे. आता Inheritance Tax exactly काय आहे ते समजून घेऊ. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की हा Inheritance Tax जो आहे आत्ता चर्चेत का आहे? सिंपल गोष्ट, एकोणीसशे त्रेपन्न ते एकोणीसशे पंच्याऐंशीच्या कार्यकाळामध्ये काँग्रेसची सत्ता होती आणि काँग्रेसच्याच कार्यकाळामध्ये हा Inheritance Tax होता. बट हा Inheritance Tax जो बंद झाला हा काँग्रेसच्याच कार्यकाळामध्ये बंद झाला होता. राजीव गांधी यांच्या माध्यमातून एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये हा टॅक्स बंद केला होता. आता सिंपल कन्सेप्ट आहे इनहेरिटन्स टॅक्सची. समजा संजय नावाची व्यक्ती आहे, संजय नावाच्या व्यक्तीने काय केलं असेल तर ते, त्याच्या अख्ख्या जीवन कार्यकाळामध्ये एक दहा कोटीची अमाऊंट कमवली असेल. अमाऊंट इन the sense की टोटल व्हॅल्युएशन त्याच्या प्रॉपर्टीचं बघितलं तर, तर त्याच्यामध्ये त्याचं घर असेल, त्याचा बंगला असेल, त्याची गाडी असेल, त्याचबरोबर बँक बॅलन्स असेल, गोल्ड असेल, शेअर्स असतील, या सगळ्यांना एकत्रित केलं तर किती असेल तर ती दहा कोटीची अमाऊंट असेल. समजा संजय यांचं निधन झालं, निधन झाल्यानंतर ती सगळी प्रॉपर्टीज त्यांचा मुलगा अनिल असेल त्याला जाणार असेल. बट सरकारने जर त्याच्यावरती टॅक्स लावले, सरकारने जर त्याच्यावरती जे काही ठराविक पर्सेंटेज वाईज टॅक्स लावले तर ते टॅक्सच्या स्वरूपामधील जी अमाऊंट असेल ती कोणाला जाणार तर गव्हर्नमेंटला जमा होणार आहे. आता सरकार असं का करत होतं, टॅक्सच्या माध्यमातून पैसे गोळा करत होतं की जे श्रीमंत लोक आहेत या श्रीमंत लोकांच्याकडून अशा प्रकारचे टॅक्स गोळा करून जे काही पैसे गोळा होतील त्याच्या माध्यमातून सरकारी योजनांच्या वरती खर्च करायचा, जेणेकरून देशामधली जी इनइक्वलिटी जी आहे म्हणजे सो कॉल्ड जे आपण असमानता जी आहे ना ती असमानता दूर केली जाईल या उद्देशानंच एकोणीसशे त्रेपन्न पासून हा Inheritance Tax की त्यावेळेला त्याला इस्टेट टॅक्स असं म्हटलं जात होतं, तर तो लावण्यात आला होता बघा. बट एक गोष्ट होत होती की हा इस्टेट टॅक्स गोळा करण्यासाठी पण तेवढाच खर्च होत होता. आणखी एक सगळ्यात महत्वाची की हा जो इस्टेट टॅक्स जो आहे ना, हा इस्टेट टॅक्स याच्या बाबतीमध्ये वरून खालीपर्यंत जो टॅक्स गोळा केला असेल आणि लोकांच्या पर्यंत त्याच्या बाबतीमध्ये जो काही स्कीमच्या माध्यमातून पैसे येत असेल तर त्याच्यामध्ये शंभर टक्के लिकेज व्हायचं. लिकेज होणं म्हणजे सिंपल भाषेमध्ये त्याला आपण करप्शन म्हणतो. राजीव गांधी यांच्या कार्यकाळामध्ये एक अशा प्रकारचं स्टेटमेंट बोललं जात होतं की समजा गव्हर्नमेंटच्या माध्यमातून वरून जर एक रुपया अलोकेट केला असेल तर खाली बारा पैसेच पोहोचायचे. म्हणजे थोडक्यात मध्ये अठ्ठ्याऐंशी पैसे जे आहेत ते गायब व्हायचे. गायब इन the sense simple भाषेमध्ये ते काय व्हायचे तर करप्शनच्या माध्यमातून गायब केले जात होते. सो अशा फेजमध्ये गरिबांच्याकडून जे काही श्रीमंत लोकांच्याकडून टॅक्सच्या माध्यमातून पैसे घेऊन गरिबांच्यापर्यंत पोहोचवायचं या टार्गेटनंच हा इस्टेट टॅक्स लागू करण्यात आला होता. बट हा पूर्णपणे अनपॉप्युलर होता. लोकांच्या मध्ये या बाबतीमध्ये खूप अशी काय होतं तर निगेटिव्हिटी होती. रिझन हेच होतं. आता समजा एकोणीसशे त्रेपन्नला एखादी व्यक्ती एखाद्या व्यक्तीचा जर समजा टोटली व्हॅल्युएशन केलं प्रॉपर्टीचं तर एक लाख रुपये असेल तर साडेसात टक्के त्या व्यक्तीला काय केलं जात होता तर हा इस्टेट टॅक्स लावला जात होता. ठीक आहे, ओके आहे. बट समजा एखाद्याचा प्रॉपर्टीचं व्हॅल्युएशन समजा वीस लाखाच्या वर होत असेल तर पंच्याऐंशी टक्के हा इस्टेट टॅक्स लावला जात होता. Not a joke. म्हणजे जर समजा वीस लाखातील पंच्याऐंशी टक्के अमाऊंट जाणार, रिमेनिंग अमाऊंट जी आहे ती काय मिळणार तर त्याचे जे काही वारस असेल त्यांना भेटत होते. आणि त्यामुळेच जे काही कमवलेले वडिलांचे पैसे जे आहेत ते कोणाला जात होते, सरकारला जात होते. आणि त्यामुळेच हा जो इस्टेट टॅक्स जो आहे की ज्याला आता इनहेरिटन्स टॅक्स म्हटला गेलेला आहे तो पूर्णपणे अनपॉप्युलर होता. एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये राजीव गांधी यांच्या माध्यमातून हा टॅक्स जो आहे तो रद्द करण्यात आलेला होता. आत्ता चर्चेत का असण्यापाठीमागचं रिझन काय आहे तर जसं मी म्हणलो की ज्या वेळात त्या कार्यकाळामध्ये काँग्रेसची सत्ता होती, आत्ता जे काही एनडीए गव्हर्नमेंट आहे आणि याच्या संदर्भातले कॉन्ट्रावर्शियल स्टेटमेंट बाहेर आलेले आहेत आणि त्यामुळेच हा इनहेरिटन्स टॅक्स जो आहे तो चर्चेत आहे. आता हा फक्त भारतामध्येच आत्ता बंद आहे, बाकीच्या देशांच्या मध्ये लागू आहे का किंवा वर्ल्ड वाईड हा लागू आहे का? आहे. ज्या काही डेव्हलप्ड कंट्रीज आहेत, आपण ज्याला सो कॉल्ड विकसित देश म्हणतो, तर या विकसित देशांच्या मध्ये काय आहे तर हा लागू आहे. जगामध्ये सगळ्यात जास्त इनहेरिटन्स टॅक्स जो आहे पर्सेंटेज वाईज बघितलं तर पंचावन्न टक्के हा कुठं लागू केला जात आहे तर जपानमध्ये केला जात आहे. म्हणजे एखाद्या व्यक्तीची जर समजा एक करोडची प्रॉपर्टी त्याच्या मुलाच्या नावावरती गेली, त्यातले पंचावन्न लाख रुपये हे सरकारला जमा केले जातात, पंचेचाळीस लाख रुपये त्या मुलाला जाणार आहेत. तर जपानमध्ये आहे, त्याचबरोबर फ्रान्स आहे, साऊथ कोरिया आहे, त्याचबरोबर युएस आहे, युके आहे. युएस आणि युके मध्ये चाळीस टक्के हा इनहेरिटन्स टॅक्स आहे, फ्रान्समध्ये पंचेचाळीस टक्के आहे, साऊथ कोरियामध्ये पण नियर अबाउट पंचेचाळीस ते पन्नास टक्केच्या आसपास हा इनहेरिटन्स टॅक्स आहे. आता युएसच्या बाबतीमध्ये बघितलं तर अमेरि अमेरिकेमध्ये एकूण पन्नास राज्य आहेत. पन्नास राज्यामधील जे काही सहा राज्य जे आहेत ना त्यांच्यामध्येच हा इनहेरिटन्स टॅक्स जो आहे तो लागू करण्यात आलेला आहे, बाकीच्या राज्यांनी केलेला नाहीये. आता इंडियाच्या बाबतीमध्ये जसं मी म्हणलो निगेटिव्ह फेज का आहे की एका व्यक्तीच्या वडिलांनी कमवलेलं असेल किंवा संजयनी मिळवलेलं आहे, अनिलकडे जायचं सोडून समजा ते सरकारला जात असेल तर संजयची मिळवण्याची जी काही आपण म्हणतो ना क्षमता आहे की मिळवण्याची जी इच्छा आहे ना ती कमी होऊ शकते आणि त्यामुळे वेल्थ क्रिएशन जे आहे ना वेल्थ क्रिएशन थांबू शकतं आणि त्याचा निगेटिव्ह इम्पॅक्ट जो आहे तो इंडियाच्या इकॉनॉमीवरती होऊ शकतो. आणि त्यामुळेच इंडियामध्ये या टॅक्सला पूर्णपणे विरोध केला गेलेला होता आणि त्या आधारावरती तो बंद केलेला आहे. आजच्या घडीला जर आपण कन्क्लुजनमध्ये बघितलं तर आजच्या घडीला श्रीमंताकडून पैसे घेऊन गरिबांना देण्यापेक्षा गरिबांनाच त्याच्या तबक्यातून वरती कसं वरती कसं घेतलं जाऊ शकतं, ह्याच्यासाठीच्या ज्या योजना असतील गव्हर्नमेंटचं त्याच्या बाबतीमध्ये काही फंड अलोकेशन्स असतील तर ते करणं योग्य आहे. बट अशा प्रकारे एकीकडून पैसे सगळे घ्यायचे, दुसरीकडे ते डिस्ट्रीब्यूट करायचे, बट ते शंभर टक्के होतील का नाही याची गॅरंटी नाहीये आणि त्यामुळेच इंडियामध्ये या इनहेरिटन्स टॅक्सला काय आहे तर विरोध आहे. बघा, तुम्हाला काय वाटतं या इनहेरिटन्स टॅक्सच्या बाबतीमध्ये खाली तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि अशा प्रकारच्या नंबर ऑफ व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जय हिंद मित्रांनो.